ते घेऊ नको आता, त्याचा आवाज लय मोठा आहे. नको म्हणलं ना,
<laughs> आवाज येते मला.
आवाज येते रे मला त्याचा. मारायलाच लावते पप्पाला तुला.
दादा मुद्दाम करते.
मी काहीच केलं नाही, तीच बघितलंय त्यानं. आता म्हणजे जाते बघा.
भरत भैया स्वागत आहे, नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. अनुताई हजारे तुमचं पण स्वागत आहे. हो भरत भैया, आताच झालं जेवण, तुमचं झालं का? कुठं आहे तुम्ही?
किती
अनुताई तुमचं झालं का जेवण? भरत भैया काय काम चालू आहे तुमचं?
पप्पा पप्पा
अनुताई हजारे जेवण झालं का? कुठे, शेतात का घरी? पडशील पडशील. हा, ये पुढे पुढे बस बस. अरे सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. कॉमेंट्स टाका. भरत भैया, अनुताई जेवण झालं का? अरे पाय पुढे आहेत ना म्हणलं, तिकडे होई ना.
वाजू नको बरं का मल्हार.
हे बटन दाबून इकडे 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 इकडून.
बस मग खाली.
चालू करू नका.
चालू करू नको का?
नका.
तू करू नको.
ओहो. हॅलो.
करू नको चालू.
आवाज जातोय की हो तिकडे?
हम्म, चालूच आहे, बंद केल्यावर जात नाही.
तिकडे तुझी आदळून खाली मध्ये माती चालली.
हाय, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कॉमेंट्स दिसत ना दिसना त्याच्यावर. इकडे बघू दे. अं, पंकज भैया स्वागत आहे. काय शेतातलं काम चालू आहे का तुमचं पण पंकज भैया?
पंकज भैया.
ईश्वर हजारे स्वागत आहे तुमचं.
शिवर हजार आहे, स्वागत आहे तुमचं.
काटा कुशाला मला कुतू कुशला.
मला कुर्र कुर्र.
भरत भैया कॉमेंट्स दिसनात माझ्या ह्याच्यावर, मी दुस दुसऱ्या मोबाईलवर बघायली.
ऐकू तर आवाज कसा जाईल मग? नाही जात.
बोलो.
सुपर मराठी स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जय शिवराय.
दिसल्या.
अजून
ना नाही हो का आदळ आहे ते.
काय करू काय करू नको आता नाही नंतर.
नंतर आले.
हाय यशोदाताई. हो का, एक इथं आली हो का.
खाली किती?
हाय यशोदाताई झाले. हाय यशोदाताई.
पुन्हा पण पाठवलेत ना.
खाली आलेत का?
खाली दिसत नाही त्यांना. आवाज कमी केला.
सुपर मराठी जे.